मराठी गया तेल लगाने असं म्हणणाऱ्या L&T सुरक्षा रक्षकाला महाराष्ट्र सैनिकांकडून चोप. पवईतील L&T कंपनीच्या सुरक्षा रक्षकानं मराठी गया तेल लगाने असं म्हणत मायमराठीचा अपमान केला. या वक्तव्यानं संतप्त झालेल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महाराष्ट्र सैनिकांनी त्याला चांगलाच धडा शिकवत कानाखाली मारत कंपनीच्या सुरक्षा रक्षकाला माफी मागायला लावली.
माझ्याशी काय बोलतोय तू?
हाँ?
काय बोलतोय?
मैं बोला कि जो पूछा बताने के लिए.
क्यों क्यों तू मराठीत बोल, पहिलं मराठीत बोल. तू मराठीत का नाही बोलत आहे?
क्यों मराठी मेरे को आता नहीं भाई?
क्यों तो बोलावं लागणार तुला मराठी.
क्या मराठी बोला?
तुला मराठीत बोलावं लागणार.
मैं
तू बोल माझ्याशी मराठीत. मला हिंदी येत नाही, तू मराठीतच बोल.
मेरे को मराठी आता नहीं.
क्यों नाही आता? तो शिक फिर.
हाँ?
तू शिक मराठी, मला सांगू नको. तू शिक मराठी.
क्यों जरूरी थोड़ी ना?
क्यों जरूरी मतलब? जरूरी मतलब?
जो
जरूरी नाही मराठी. नाही नाही, मराठी जरूरी नाही बोलायला.
उसके लिए भाई.
मराठी जरूरी नाही बोलायला.
मैं मराठी क्या करो ना तुम.
क्या? क्या क्या?
मराठी को क्या करने का मेरे को?
मराठी गेलं तेल लावायला. तुला दाखवतो मी मराठीची अवकात काय असते. मग तुला आता दाखवतो मी. मराठी गेलं तेल लावायला ना. आता काय बोललास तू मला?
मैं इसको मैं इसको रोका.
आता मला तू काय बोललास? नाही नाही, आता आता तू मला काय बोलला?
मेरे को गाली दे रही है.
नाही नाही, आता मला काय बोलला? मराठी गेलं तेल लावत.
नाही नाही, राहू दे, काय आलं?
आता मला काय बोलला? मराठी गेलं तेल लावत बोलला ना?
अरे इधर आ.
मराठी नाही करत.
अभी तू काय बोला? एक मिनिट, मारत नाही याला. नागडा करून एक मिनिट मध्ये मारायचं नाही. नागडा करून मारीन,
किती वर्षापासून MUMBAI त मला ते
नागडा करून मारीन मध्ये जर बोललो तर कोण?
3-4 वर्ष झाले. त्या लोकांना मराठी शिकायचं नाही.
मराठी का तेल लगाने क्या?
तेल लागायला जाईल काय
माफी माग, हेंचवर माफी माग. बोल.
कोणाची माफी मागतो?
बोल
बोलता हूँ, नेक्स्ट टाइम कभी ऐसा नहीं.
बोला, राजसाहेबांची माफी मागतो मी. बोल बोल. राजसाहेब ठाकरे तुमची माफी मागतो.
माफी मांगता हूँ.
सगळ्या महाराष्ट्रातील महाराष्ट्रात मराठी माणसांची मी माफी मागतो.
सारे मराठी माणसाची मैं माफी मांगता हूँ.
आणि याच्यानंतर मराठी शिकण्याचा मी प्रयत्न करेल. मराठी शिकण्याचा प्रयत्न करेल.
मराठी सीखने की प्रयास करूंगा. प्रयत्न करेल.
हा, आणि मराठीचा महाराष्ट्रात चालणार मराठी.
समजलं?
मराठी शिकायचं, परत बोलायचं नाही, परत बोलायचं नाही.
माफी माग, सॉरी बोल.
Sorry sir.
आणि एक मिनिट, तुम्ही लोक असतात नाही, तुम्ही तर इकडे उपट टाका. एक मिनिट.
हे बाकीचे लोक आहेत ना मराठी, त्यांना सांगा ना.
एक मिनिट. मराठी शिकायला हो, ऐका, काय पोस्टवर तुम्ही? सुपरवायझर भेंचो. इकडे तुम्हाला पैसा आमचा पाहिजे, जमिनी आमचा पाहिजे, फॅसिलिटी आमचा पाहिजे. आणि मराठी माणसं ठेवायला काय लाज वाटते? तुम्ही लोक सकाळी
अरे पण त्याला मराठी येत नाही त्याला.
काढायचा प्रश्न नाहीये. ब्रीफिंग का नाही करत? सकाळी मराठी भाषा कोणी आला मराठीमध्ये बोलायला त्याच्याशी शिस्तीत बोला, नाही येते दुसऱ्याला पाठवा. याची काय मुजोरी आहे?
पहिली गोष्ट तो जे बोललो ना मराठी तेल लावत गेला, ही भाषा वापरायची नाही. जर आपल्याला येत नाही तर मराठी शिकण्याचा प्रयत्न करेल बोला, पण तुम्हाला मराठी तेल लावत गेला चालणार नाही.
होय
आणि महाराष्ट्रात राहून ह्या असल्या गोष्टी करणार, आपण नोकऱ्या देणार आणि त्याच्यानंतर मराठीचा अपमान करणार.
काय
इकडे काम करायचं आणि इकडे मराठीचा अपमान करायचा आणि आपण सहन करतो. आपण तुम्ही सुपरवायझर आहे ना तुम्ही, हा तुमची जबाबदारी नाही.
पाहिजे तुला.
हा जर तो या ॲरोगंटपणे जर तो उत्तर देतोय की मराठी तेल लावत जाऊ दे, मराठीला आम्ही मोजत नाही, अपमान नाही आपला.
कपड़ा मार के बिठाया नहीं तेरे को, कपड़ा निकाल के समझा क्या?
मी त्याला बोलतोय तरी पण तुम्हाला हे करतोय.
बरं तो बोलतोय त्याच्यानंतर बोलतोय तो उत्तर देतोय, एवढा कॉन्फिडन्स येतो यांचा.
इसका यहाँ पे पूरा क्लियर है, बराबर? यहाँ पे क्लियर है, यहाँ पे एंट्री क्लियर है, तभी आप उसके अंदर छोड़ा ना.
बस तुला मराठी येत नाही, ठीक आहे, तू आता आलेला आहेस, तुला मराठी येत नाही तर तू हा बोल की बा मराठी शिकण्याचा मी प्रयत्न करेन, मी मराठी शिकण्याचा प्रयत्न करतो.
एक मिनिट, यहाँ पे एंट्री क्लियर है ना? एक मिनिट मला सांगा, आता ह्याची इकडे एंट्री क्लिअर झाली तर ह्याच्या गाडीत काय चरबी आणि काय एवढे किडे की भेंचो तिथे थांबवायचं?
आणि अप्रुव्हल आल्यावर पण विचारतोय हा.
काय केली? एक मिनिट, काय केली? तेरे से बात कर रहा हूँ. इसका एंट्री अगर यहाँ पे क्लियर है, बात सुन रहे, इसको अगर यहाँ पे अप्रूवल मिला बराबर मेन गेट पे, तो वहां पे उसकी गांड काय के लिए खुजाने का? अब गांड की खुजली निकली, गांड की खुजली निकली क्या?
करत होती का तुला? इकडे केलं होतं ना अप्रुव्हल?
खाली चेक करो, जान ना.
नाव सांगतोय त्याला मी, माझं नाव आहे तिथं दिसतंय वरती.
मला ह्याचा माफीनामा नाही पाहिजे, तुमच्या कंपनीचा पाहिजे.
कंपनीच्या लेटर हेडवरती ते पण.
कोण आहे ना तुमचा मेन आहे ना, त्याला बोलवायचं, हे तुझ्या गांडीत घाल. उद्या मी येतोय, तुमचा कोण मेन असेल कुठे? तुमचं मेन कुठे आहे? बघितलं माहिती घाटकोपरला कुठे? हा येतो उद्या तिकडे तमाशा. मी तिकडे तमाशा करतो, मला माहित नाही. त्याला घेऊन येऊ उद्या तिकडं 11 वाजता घेऊन येऊ. मला हा तिकडे पाहिजे, त्याला आने का उधर भागने का नहीं भैंसे तर काम है ना, बड़े लोग उसकी गांड में डंडा मारता हूँ, सब समझेगा.
आणि सगळ्यांना शिकवायचं.
पहिलं सगळ्यांना शिकवा येते पहिला.
हा, या गोष्टी होऊन द्यायच्या नाही.
आणि शक्यतो मराठी लोकांना ठेवा ना, कशाला ठेवतात भये बिये?
म्हणूनच त्याला टेचलाय, झालं नाही ना, म्हणून त्याला टेचलाय.
मराठी भेटत नाहीत का इथे?
परत कोणी बोलवा नाही पाहिजे. तुमच्या लोकांची इकडे किती दादागिरी केलं चांगली माहिती. चला रे.
L&T मध्ये आहोत ना आपण?
अरे ऐकून.
आपण पवई L&T या ठिकाणी आहोत. शाखाध्यक्ष महेश गिरामजी आहेत, कामगार सेनेचे चिटणीस विजय निकमजी, अनुप गुप्ताजी. विषय असा आहे की या L&Tच्या कॅम्पसमध्ये जे सिक्युरिटी कंपनी आहे, या कंपनीच्या माध्यमातून जे कामगार ठेवलेले आहेत, या कामगारांच्या माध्यमातून मराठीला प्राधान्य दिलं जात नाही, हा भाग वेगळा आहे. परंतु मराठीला मोजत नाही आणि मराठी तेल लावत गेली अशा पद्धतीची भाषा त्या अजिंक्य, काय झालं तुमच्याबरोबर ते सांगा.
मी गेलो होतो आतमध्ये, ॲक्च्युली एंट्री झाली होती सगळी, अप्रुव्हल वगैरे भेटलं होतं, तरी पण मला विचारतो तुझं नाव काय, मी नाव सांगितलं तर मला बोलतो की म्हणजे त्याला बोललो मराठीत बोलतो, मला बोलतो मराठी गेली तेल लावत, मला मराठी येत नाही, मी शिकणार नाही, असं मला बोलतोय.
हा विषय असा आला शाखाध्यक्षांच्या मध्ये आणि सोबतच उभं होतो, त्याच्यामुळे तातडीने या ठिकाणी पोहोचलो आणि त्याला जे काही मराठीची भाषा आणि मराठी कसं कानाखाली महाराष्ट्राचा नकाशा कसा असतो तो दाखवला आणि याच्यानंतर मराठी शिकला. आणि ज्याच्यातून कालच्या गुढीपाडवा मेळाव्यामध्ये आदरणीय राजसाहेबांनी सांगितलेलं आहे की मराठीच्या बाबतीमध्ये जर कोणी म्हटलं मला मराठी म्हणायचं नाही तर कानफटीचा आवाज बसेल. तर याच्यानंतर सर्वांना सांगतोय की आपण मराठी येत नसेल मराठी शिका, परंतु मराठीचा अवमान करणाऱ्या भाषा जर आपण वापरल्या तर महाराष्ट्र सैनिक यांच्याकडून तुम्हाला अशाच पद्धतीची उत्तरं भेटतील. धन्यवाद.